विक्टिंम कार्ड खेळणारे कोण आहेत? तर बहुजन. बहुजन मित्रांनो, मग ते दलित असो, बौद्ध असो, एस टी असो, एस टी असो, हे जे स्वतःला काय म्हणतात ते एकदम दबे कुचले समजतात, हे विक्टिंम कार्ड खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ह्याच्यामागे काय षडयंत्र आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आता हे मतदार राजाने ठरवावं की गुन्हेगार कोण आहे, षडयंत्री कोण आहे आणि हे षडयंत्र कशा कशा प्रकारे रचलं जाते, कशा कशा प्रकारे घडवलं जाते, हेच ते वास्तव. वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.